बातमी आहे भटक्या कुत्र्यांसंदर्भात. सर्वोच्च न्यायालयानं अंतरिम आदेश भटक्या कुत्र्यांसंदर्भात दिलेला आहे. भटक्या कुत्र्यांचं निर्जंतुकीकरण करा, त्यांचं लसीकरण करावं असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलेलं आहे. कुत्र्यांना पुन्हा एकदा त्यांच्या क्षेत्रामध्ये सोडावं असं सुद्धा न्यायालयानं म्हटलेलं आहे. आदेश संपूर्ण देशासाठी लागू करण्यात आलेला आहे. दिल्ली NCR पुरता आदेश मर्यादित नाही असंही न्यायालयानं स्पष्ट केलेलं आहे. तर भटक्या कुत्र्यांचा त्रास हा सर्वांनाच आहे आणि त्यामुळे आता या संदर्भात सर्वोच्च न्यायालयानं अंतरिम आदेश दिलेला आहे. अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना. उर्वशी, अंतरिम आदेशामध्ये सर्वोच्च न्यायालयानं आणखी कोणते महत्त्वाचे मुद्दे सध्या उपस्थित केलेले आहेत?
महत्वाचे म्हणजे हे गोष्ट की भटक्या कुत्र्यांना शेल्टरमध्ये टाकण्याचा जो आदेश होता त्याला आता स्थगिती मिळाली आहे. म्हणजेच आता भटके कुत्र्यांना शेल्टरमध्ये ठेवण्याचा आदेश हा बदलला गेला आहे. कुत्र्यांना किडेनाशक औषधं दिली जाणार, ज्याच्याने त्यांच्यामुळे कोणतेही कुठे काय आजार जे पसरू नये. वॅक्सिन दिली जाईल आणि पुन्हा त्याच क्षेत्रात सोडलं जाईल असं त्या आदेशात नेमलं गेलं आहे. इतकंच नव्हे तर हेही लिहिलं गेलं आहे की कुत्र्यांना सार्वजनिक ठिकाणी अन्न दिलं जाणार नाही, त्यासाठी एक वेगळी सोय करणं गरजेचं आहे. नसबंदी करून पुन्हा कुत्र्यांना सोडण्याचाही सुप्रीम कोर्टाने आपल्या आदेशात लिहिलं आहे आणि हा अंतरिम आदेश आहे असं लिहिलं गेलं आहे. आणि सर्वोच्च न्यायालयाने भटक्या कुत्र्यांसाठी एक नवीन धोरण बनवलंय जो राष्ट्रीय स्तरावर आहे. म्हणजे हे प्रकरण फक्त दिल्ली NCR नाही तर पूर्ण देशभरात विस्तारित होणार. आणि बरोबरच सर्व राज्य आणि केंद्रशासित जे प्रदेश आहेत त्यांना नोटीस बजावण्यात आली आहे की हे सगळे रूल्स आहेत जे प्रत्येकाने आपल्या आपल्या राज्यात आपल्या आपल्या क्षेत्रात फॉलो करणं.
अगदी.
8 आठवड्यात सगळ्यांकडून उत्तर मागितलं गेलं आहे आणि आता पूर्ण हा पूर्ण केस म्हणजे आता पॅन इंडिया विस्तार झाला आहे, म्हणून जे प्रत्येक राज्याकडून उत्तर मागण्यात आलं.
धन्यवाद उर्वशी दिलेल्या माहितीसाठी.
Zee 24 Taas.